माझं नाव महेश आहे. आज माझे लग्न झाले आणि माझी बायको माझ्या खोलीत माझी वाट बघत होती. माझी बायको दिसायला खरंच खूप सुंदर होती. मी ठरवलं होतं की मी माझ्या बायकोची खूप काळजी घेईन. मी संयुक्त कुटुंबात राहत होतो. माझे काका काकूही आमच्यासोबत राहत होते. माझी आई पण स्वभावाने खूप कडक होती. म्हणून मी ठरवलं होतं की मी माझ्या बायकोला सगळ्यांपासून सुरक्षित ठेवणार. माझ्या सासऱ्यांनीही सांगितलं होतं की आमची मुलगी खूप निष्पाप आहे आणि ती एकदा डिप्रेशनची शिकार झाली होती, त्यामुळे तिची खूप काळजी घ्या. आमच्या मुलीला संयुक्त कुटुंबात लग्न करायचे नव्हते, पण तिच्या नशिबात जे घडायचे होते ते घडले, असे ते म्हणाले. मी माझ्या बायकोसाठी खूप भेटवस्तू खरेदी केल्या होत्या. मी माझ्या बायकोला आयुष्यभर माझ्या मनाची राणी बनवून ठेवीन अशी शपथ घेतली होती. आणि जरी जगाने मला सांगितले असते की तो बायकोचा गुलाम झाला आहे, तरीही मला काही फरक पडला नसता, कारण आता मला फक्त माझ्या बायकोचीच काळजी घ्यायची होती. माझे वडीलही असेच होते. त्यांनी माझ्या आईला नेहमीच घराची राणी बनवले होते आणि त्यामुळे आजपर्यंत माझ्या आई वडिलांचे आयुष्य खूप चांगले आहे. कोणत्याही पुरुषाची त्याची बायको नेहमीच सुंदर राहावी अशीच इच्छा असते, पण जेव्हा घरात स्त्रियांशी गैरवर्तन, दुखापत आणि छळ केला जातो तेव्हा त्याचा परिणाम त्यांच्या सौंदर्यावर होतो. जर मी माझ्या पत्नीची काळजी घेतली तरच ती नेहमीच सुंदर आणि हुशार राहील. मग यात फायदा कोणाचा होता? साहजिकच तो फायदा माझाच होता. हा सगळा विचार करत मी माझ्या खोलीत जात होतो. मी खोलीत प्रवेश केला तेव्हा माझी बायको समोर बसली होती. ती अतिशय सुंदर आणि देखणी दिसत होती. आज मला खूप आनंद झाला की मी माझे संपूर्ण आयुष्य इतक्या सुंदर मुलीसोबत घालवणार आहे. ते सगळे क्षण आम्हा दोघांमध्ये या खोलीत जाणार होते. मी जाऊन तिचा पदर उचलला तेव्हा तिचे सुंदर मादक डोळे बघताच मी आणखीनच तिच्यासाठी वेडा झालो. ती खरंच खूप सुंदर होती आणि नववधू म्हणून अजूनच सुंदर दिसत होती. ती माझ्याकडे बघून हसली आणि मी पण हसलो. मी तिचे कौतुक केले. तिचे हसणे, तिचे डोळे, तिचे ओठ सर्व काही खूप सुंदर होते. मी तिच्याकडे बघतच राहिलो. पण तिने मला सांगितले की तिला फक्त एक विनंती करायची आहे. माझ्या विनंतीचा आदर कराल का? मी म्हणालो, हो हो, तुला जे हवे ते तू मला विचारू शकतेस. तुझ्या सर्व इच्छा मी पूर्ण करेन. तिने मला सांगितले की आपण आपले नवीन वैवाहिक जीवन सुरू करण्यापूर्वी मला देवाचे आभार मानायचे आहे. मी म्हणालो, हो हो, का नाही, तू देवाचे आभार मानले पाहिजेत. खरं तर तुझ्यासारख्या इतक्या सुंदर जोडीदारणीचा प्रवास मिळाल्याबद्दल देवाचे जितके आभार मानावे तितके कमीच आहे. ती म्हणाली की आपले वैवाहिक जीवन सुरू करण्यापूर्वी जर आपण देवाचा आशीर्वाद घेतला तर आपल्या सुखी संसाराला कोणाचीही नजर लागणार नाही.
यावर मी पण सहमती दर्शवली. आम्ही दोघेही उठलो आणि देवघरात आलो. मी देवाचे मनापासून आभार मानले आणि मी माझ्या बायकोची नेहमी काळजी घेईन, तिला मी कधीही फसवणार नाही असे आज मी देवासमोर स्वतःला वचन दिले आहे. मी माझ्या बायकोला म्हणालो, देवाकडे जे हवे ते माग. आज आपल्या वैवाहिक आयुष्यातील पहिली रात्र असेल. देवाचे मनापासून आभार मानत मी तिच्या जवळ आलो. तेव्हा ती म्हणाली की तिला काही वेळ देवाच्या चरणी घालवायचा आहे, कृपया मला यासाठी परवानगी द्या. मी आनंदाने तिला तसे करण्याची परवानगी दिली. माझी बायको अतिशय धार्मिक स्वभावाची आहे असे मला वाटले. ती हात जोडून देवाकडे काहीतरी मागत होती आणि मग ती देवाच्या पायाशी बसली. मी तिच्याकडे बघत होतो. अर्धा तास झाला तरीही ती देवाच्या चरणी बसली होती. देवाच्या चरणी डोके टेकवताच तिने पुन्हा डोके वर केलेच नाही. खूप उशीर झाला होता आणि अजूनही तिने डोके वर केले नाही. हे पाहून मला आश्चर्य वाटले. थोड्या वेळाने मला तिचे नाव पुकारायला भाग पडले. मला वाटले की माझा आवाज ऐकून ती जागी होईल किंवा नक्कीच काहीतरी उत्तर देईल, पण मी तिला हाक मारली तरीही तिने मला काहीही उत्तर दिले नाही. काही वेळाने मी तिच्या जवळ गेलो. मला असे वाटले जसे की तिचा श्वासच बंद झाला आहे. मी पटकन तिला उचलून सरळ केले, पण ती आधीच बेशुद्ध झाली होती. मला आश्चर्य आणि चिंता दोन्ही वाटत होती. तिला अचानक काय झालंय? कदाचित थकव्यामुळे ती बेशुद्ध झाली असावी, त्यामुळेच ती डोकं वर काढत नव्हती. पण अचानक तिचे संपूर्ण शरीर थंड पडायला लागले. मी तिला उठवण्याचा प्रयत्न केला. तिच्या चेहऱ्यावर पाणी शिंपडले, पण ती काहीच प्रतिसाद देत नव्हती. मी तिला पुन्हा पुन्हा उठवू लागलो. मी म्हणालो, पल्लवी, काय झालंय तुला? मी तिला पूर्ण हादरवले होते, इतके जोरात की ती बेशुद्ध पडली असती तर ती जागी झाली असती. पण मला असे वाटत होते की जणू काय ती मेलीच आहे. मी घाबरलो आणि आईबाबांना हाक मारू लागलो. घरात काही पाहुणे होते जे रात्री आमच्या घरीच थांबले होते. त्यांना सकाळी त्यांच्या घरी जायचे होते. माझ्या आवाजाने सगळे देवघरात आले. ते सगळे चिंतेत उभे होते आणि विचारत होते की काय झाले. माझ्या तोंडून काहीच शब्द निघत नव्हते. माझ्या आईने माझ्या पत्नीची तपासणी केली असता ती या जगात नाही असे आढळून आले. जसे तिने आपले मस्तक देवाच्या चरणी ठेवले होते, तिचे शरीर थंड झाले होते. हे दुःख माझ्यासाठी खूप मोठे होते. मला काय झाले तेच समजत नव्हते. काही वेळापूर्वी ती माझ्याशी खूप आनंदाने बोलत होती. तिला काही प्रॉब्लेम आहे असे वाटत नव्हते. मग अशी अचानक ती मला सोडून कशी काय गेली? मला काहीच समजत नव्हते. आई म्हणाली, तू हे काय केलेस? तू तिच्यासोबत काय केलेस? तू मुलीला मारलेस. मी म्हणालो की मी काही केले नाही, पण मी माझ्या काकूच्या मैत्रिणीच्या मुलीशी लग्न न केल्यामुळे काकू माझ्यावर नेहमीच रागवायची. ती म्हणू लागली, महेशनेच पल्लवीसोबत काहीतरी चुकीचे केले असेल, त्यामुळेच तिचा मृत्यू झाला. माझी आई माझ्या काकूंशी भांडू लागली. तेवढ्यात माझे सासू सासरे आले. त्यांना कोणी बोलावलं देव जाणू. ते लोक आले. आपल्या मुलीची अवस्था पाहिल्यावर माझ्या सासऱ्यांची प्रकृतीही बिघडू लागली. सुरुवातीला ते बराच वेळ आपल्या मुलीजवळ बसून रडत राहिले.
रडून झाल्यावर ते त्यांच्या मुलीला त्यांच्यासोबत त्यांच्या घरी घेऊन गेले. माझी पत्नी आता या जगात नव्हती. जिच्यासोबत मी जगण्याचे स्वप्न पाहिले होते ती आता मला सोडून या जगातून कायमची निघून गेली होती. आम्ही माझ्या सासऱ्यांच्या मागे त्यांच्या घरी पोहोचलो तेव्हा ते दारसुद्धा उघडत नव्हते. बऱ्याच वेळाने त्यांनी दार उघडले आणि अतिशय रागाने म्हणाले की तुम्ही लोकांनी माझ्या मुलीला मारले आहे. आता तुम्ही लोक इथे काय घेण्यासाठी आला आहात? तुम्ही आम्हाला आणखी त्रास देण्याचा प्रयत्न केला तर आम्ही पोलिसांकडे तक्रार करू. मी माझ्या सासऱ्यांना समजवण्याचा प्रयत्न केला की तुम्ही ज्या दुःखातून जात आहात ते दुःख मी समजू शकतो. पल्लवी तुमची एकुलती एक मुलगी होती म्हणून हा धक्का तुमच्यासाठी खूप मोठा असेल. पण मी पण तुमच्या मुलीशी देवा ब्राह्मणाच्या साक्षीने लग्न केले होते. निदान मला इतका तरी अधिकार आहे ना की मी तिला शेवटच्या वेळी पाहू शकेल. तुम्ही मला आत येऊ द्या आणि माझ्या बायकोला एक नजर बघू द्या. पण माझ्या बायकोच्या घरचे लोक विचित्र वागू लागले होते. ते माझ्या बायकोचा मृतदेह माझ्यापासून लपवत होते. मला तिच्याजवळ जाऊ देत नव्हते. मला अजूनही असेच वाटत होते की कदाचित तिच्यात अजूनही जीव शिल्लक आहे, कारण एवढ्या लवकर कोणता माणूस कसा काय मरू शकतो. पण त्यांनी लवकरच माझ्या पत्नीला त्यांच्या घरी आणले. माझी आई म्हणाली की तुझी बायको मेली आहे. मी स्वतः तिची नाडी तपासली. तिचे शरीर पूर्णपणे थंड झाले होते, पण तरीही मला तिला भेटायचे होते. शेवटी ती माझी पत्नी होती. मला तिला शेवटच्या वेळी पाहण्याचा अधिकार नव्हता का? पण माझे सासरे दारही उघडत नव्हते. ते दारातूनच उभे राहून बोलत होते. माझ्या आईने त्यांना समजवण्याचा खूप प्रयत्न केला आणि शेवटी त्यांनी दरवाजा उघडला. ते म्हणाले की आमच्या घरी अजून पाहुणे आहे. आमच्या घरी पाहुणे आमच्या मुलीच्या लग्नासाठी आले होते आणि आता तिच्या अंत्यसंस्कारानंतर निघून जातील. आमचे सर्व काही उद्ध्वस्त झाले आहे. आधी मी माझ्या मुलीच्या अंत्यसंस्काराचे निपटवतो, मग मी तुम्हाला निपटवतो. तुम्ही असे काय केले की माझी मुलगी हे जग सोडून गेली? मी त्यांना सांगितले की मी माझ्या आईची शपथ घेतो, मी काहीही केलेलं नाही. ती देवाच्या चरणी बसली होती आणि देवाच्या चरणी डोके ठेवताच तिचा आत्मा तिच्या शरीरातून निघून गेला. यावर पती पत्नी दोघेही एकमेकांकडे बघून गप्प झाले. त्या लोकांच्या चेहऱ्याकडे बघून जणू काही ते आमच्यापासून काहीतरी लपवत आहे असेच वाटत होते. मात्र त्यानंतर माझे सासरे म्हणाले की हे सर्व तुमच्यामुळेच घडले आहे. तुम्ही स्वतःचे रक्षण करण्यासाठी खोटे बोलत आहात. तुम्ही लोकांनी काहीतरी केलेच असेल. मला खूप काळजी वाटत होती. मला माझ्या बायकोला शेवटचं बघायचं होतं. तिला काय झालं ते मी समजू शकलो नाही. अंत्यसंस्काराचे सर्व विधी आमच्या घरी होणार असल्याचे त्यांनी सांगितले होते. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही इथे बसू शकतात, पण कोणाशी जास्त बोलण्याची गरज नाही. तुम्हाला उलटसुलट प्रश्न विचारायचे असतील तर तुम्ही इथून निघू शकतात. मी माझ्या सासऱ्यांचे म्हणणे मान्य केले. माझ्या आई वडिलांची अवस्थाही फार वाईट होती. आम्ही गुन्हेगारांसारखे त्यांच्या घरात बसलो होतो. काही वेळाने तिथे आलेले लोक एकमेकांशी विचित्र बोलू लागले.
तेवढ्यात एक वृद्ध बाई माझ्या आई शेजारी येऊन बसली आणि तिने आईला जे सांगितलं ते ऐकून तर आम्हाला धक्काच बसला. त्या वृद्ध महिलेने सांगितले की कोणतीही महिला त्या मुलीच्या मृतदेहाला हात लावायला तयार नाही. हे ऐकून आम्ही घाबरलो आणि काळजी करू लागलो. आई म्हणाली की काय झालं आहे, असे का होत आहे? माझ्या सुनेच्या अंत्यसंस्काराची तयारी करण्यास महिला का नकार देत आहे? जेव्हा आम्ही माझ्या पत्नीच्या आईला हे विचारले तेव्हा त्यांनी सांगितले की असे काही नाही, लोक फक्त घाबरले आहेत. लग्नाच्या रात्री एखाद्या मुलीचा मृत्यू झाला तर लोक तिच्याबद्दल विचित्र गोष्टी सांगतात. असे म्हटले जाते की ती खूप अपशकुनी आहे आणि तिच्याजवळ गेल्याने तुमचेही दुर्दैव वाढेल. खूप लोक खूप गोष्टी करतात. आता आम्ही लोकांना असे बोलण्यापासून तर रोखू शकत नाही. पण काही वेळाने दोन महिलांनी हिंमत एकवटली आणि माझ्या पत्नीला तयार करण्यासाठी होकार दिला. त्या म्हणाल्या, ही मुलगी आमची नातेवाईक आहे, आम्ही हे सर्व करणार नाही तर कोण करणार? ती कशीही असली तरी ती आमचीच होती. आणि कशीही हे शब्द लोकांच्या तोंडून बाहेर पडले तेव्हा मला आश्चर्य वाटले. त्या असे का म्हणाल्या? कशीही होती तरी आमची होती, याचा काय अर्थ होता? माझ्या बायकोने काही चुकीचे केले होते का? पण माझी बायको तर खूप चांगली होती. त्या दोन्ही महिला माझ्या पत्नीचा मृतदेह ज्या खोलीत पडला होता त्या खोलीत गेल्या. परंतु थोड्या वेळाने त्या दोघीही आरडाओरडा करू लागल्या, जसं की मोठं संकट आलं आहे. त्यातील एक बाई तर बेशुद्धच पडली आणि दुसरी ओरडत बाहेर आली आणि म्हणाली, तुम्ही लोक फार मोठे पापी आणि गुन्हेगार आहात, चला इथून, नाहीतर सर्वांचा सर्वनाश होईल. सर्व बायका तिथून जाऊ लागल्या. बाकीचे लोकही घाबरले होते आणि अनेक जण घाबरून आपापल्या घरी गेले होते. फक्त घरचीच माणसं उरली होती. माझ्या बायकोची आई तर डोक्याला धरून बसली आणि रडू लागली. माझे सासरेही डोके धरून बाजूला बसले. मी म्हणालो, आत्ता तरी सांगा की हे सर्व काय चाललंय, नाहीतर मी आयुष्यभर स्वतःला दोषी समजेन. देवासाठी मला सांगा, माझी पत्नी जिने रहस्यमयपणे हे जग सोडले, त्यानंतर तुम्ही लोक विचित्र वागलात आणि आता तिच्या अंत्यसंस्काराची तयारीही कोणी करत नाही. या दोन महिला आत गेल्यावर अशा ओरडत का बाहेर आल्या, जसे की त्यांनी एखादे भूत पाहिले आहे? देवाखातर मला सांगा काय झाले आहे, अन्यथा मला अपराधीपणाचा हा त्रास आयुष्यभर सहन करावा लागेल. मी अजून तिच्याशी नीट बोललोही नव्हतो. मी खूप स्वप्ने सजवली होती आणि आता ती स्वप्ने कधीच पूर्ण होणार नाहीत, ती परत कधीच येणार नाही. मग शेवटी माझ्या सासऱ्यांनी अशी गोष्ट सांगितली की आम्हाला धक्काच बसला. त्यांनी सांगितले की आम्हाला एकच मुलगी होती, आम्हाला दुसरे मूल नव्हते. आमची एकुलती एक मुलगी, आमची पल्लवी, आमचा जीव होता. पण आम्ही खूप गरीब होतो, आमच्याकडे काहीच नव्हते, दोन वेळेचं जेवणही मिळत नव्हते. आमची मुलगी खूप सुंदर आणि हुशार होती. एके दिवशी एक माणूस तिच्यावर प्रेम करू लागला. तो श्रीमंत होता, पण तो माणूस विवाहित होता आणि त्याची बायको मरण पावली होती. तो आमच्या मुलीपेक्षा पंधरा वर्षांनी मोठा होता.
पण त्याच्याकडे खूप पैसा होता आणि तो आमच्या मुलीवर खूप प्रेम करत होता. त्याने आमच्या घरी येऊन पल्लवीचे नाते मागितले असता आम्ही आमच्या मुलीचे लग्न आमच्या मुलीपेक्षा वयाने मोठ्या असलेल्या पुरुषाशी करू शकत नाही असे सांगून त्याला नकार दिला. असेही त्याचे वय खूप जास्त आहे, मग तो किती दिवस जिवंत राहणार? जेव्हा तो हे जग सोडून जाईल तेव्हा त्याची सर्व संपत्ती आपली होईल. पल्लवी म्हणाली की तुम्ही त्याच्याशी बोलून घ्या की लग्नाआधी त्याने आम्हाला लेखी लिहून द्यावे की त्याच्या मृत्यूनंतर सर्व संपत्ती माझी होईल. तो माणूस पल्लवीच्या प्रेमात इतका वेडा झाला होता की त्याने या सर्व अटी मान्य केल्या आणि तो म्हणाला की मी मेल्यानंतर माझा सर्व व्यवसाय, माझे घर, माझी वाहने, माझी सर्व मालमत्ता पल्लवीच्या नावावर जाईल. मी माझ्या मुलीला सांगितले की तो माणूस इतक्या लवकर हे जग सोडणार नाही. तुला लग्नानंतर तुझ्या आयुष्यातील काही वर्ष त्याच्यासोबत घालवावी लागतील. तुला तुझं आयुष्य का उद्ध्वस्त करायचं आहे? माझी मुलगी म्हणाली की मी जे काही करत आहे ते अगदी बरोबर आहे, अजिबात काळजी करू नका. त्या व्यक्तीचे नाव होते दीपक. त्याला पल्लवीशी थाटामाटात लग्न करायचे होते, पण पल्लवीने साधेपणाने लग्न करायचे आहे असे सांगितले. दीपकने तिची इच्छा मान्य केली आणि पल्लवी आणि दीपकने अत्यंत साध्या पद्धतीने लग्न केले. त्यावेळी आम्ही या लग्नाला मनापासून तयार नव्हतो. आम्ही खूप दुःखी होतो. माझी मुलगी तरुण आणि सुंदर होती. म्हाताऱ्याशी लग्न करून ती सुखी कशी राहील? पण पल्लवीच्या लग्नानंतर आमचा सर्व संशय खोटा ठरला. दीपक खूप छान माणूस होता. त्याचे पल्लवीवर खूप प्रेम होते. तो आमच्या मुलीच्या प्रेमात वेडा झाला होता. असा वेडेपणा आम्ही यापूर्वी कधीच बघितला नव्हता. तो तिचे सर्व म्हणणे मान्य करायचा. ती जे मागेल ते सर्व काही तो तिला आणून द्यायचा. त्याला माझ्या मुलीपेक्षा सुंदर मुलगी सापडली नाही असे नाही, पण कदाचित तो पल्लवीच्या प्रेमात पडला होता. प्रत्येक गोष्टीत त्याने पल्लवीची खूप काळजी घेतली. तिला खुश ठेवण्याचा प्रयत्न केला. एके दिवशी पल्लवी त्याच्यावर रागावून आमच्या घरी आली होती, तेव्हा त्याने आमच्या मुलीला खुश करण्यासाठी जगभरातून भेटवस्तू आणि फुले पाठवली. आता आम्हीही त्याला आमचा जावई म्हणून मनापासून स्वीकारलं होतं. खरं तर आम्ही देवाकडे त्याच्या दीर्घ आयुष्यासाठी प्रार्थना केली, कारण पल्लवीला त्याच्यापेक्षा जास्त प्रेमळ जीवनसाथी मिळू शकला नसता. आमचा असा विश्वास होता की जेव्हा आम्ही आमच्या पल्लवीचे लग्न केले होते तेव्हा आम्ही विचार केला होता की जर तो मेला तर त्याची संपत्ती आमच्या मुलीकडे जाईल. पण आता आम्ही ही गोष्ट आमच्या मनातून काढून टाकली होती, कारण दीपक खूप चांगला माणूस होता. पल्लवी बरोबरच त्याने आमचीही खूप काळजी घेतली. आमच्या घराचा सर्व खर्चही तो उचलत असे. आमच्या आयुष्यात दुःख नव्हते, संकट नव्हते. आम्हाला मुलगा झाला नाही. आता मी त्यालाच माझा मुलगा मानायला सुरुवात केली होती. पण हळूहळू तो खूप आजारी पडतोय हे आमच्या लक्षात येऊ लागलं. आजारपणातही तो आमच्या मुलीची काळजी घ्यायचा. आम्हाला भेटण्यासाठी तो तिला वेळोवेळी आमच्या घरी घेऊन यायचा.
पण पल्लवीला त्याची अजिबात काळजी नव्हती याचे आम्हाला आश्चर्य वाटले. तिचा नवरा दिवसेंदिवस कमजोर होत होता, इतकं की त्याची तब्येत खूप खराब झाली होती. एके दिवशी मी स्वतः त्याला डॉक्टरांकडे घेऊन गेलो. डॉक्टरांनी सांगितले की तुमच्या जावयाच्या शरीराचे अंतर्गत भाग खराब झाले आहेत. त्याचे हृदय आणि किडनी ऐंशी टक्के खराब झाली आहे. ते का खराब होत आहे ते समजू शकले नाही, परंतु ते खूप वेगाने खराब होत आहे. असेच चालू राहिले तर तो फार काळ टिकू शकणार नाही. लवकरच हे जग सोडून जाणार आहे. माझ्या जावयाकडे खूप पैसा होता. आम्ही त्याला सांगितले की बेटा उपचार कर, पण तो ज्या पण डॉक्टरांकडे उपचारासाठी जायचा ते डॉक्टर त्याला खूप उशीर झाला आहे असेच सांगायचे. आता त्याच्याकडे फारसा वेळ नव्हता. या आजारपणातही त्याने पल्लवीची खूप काळजी घेतली. त्याला त्याच्या त्रास आणि आजारापेक्षा पल्लवीचीच जास्त काळजी होती. पण पल्लवीकडे बघून तिला अजिबात या गोष्टीचे दुःख नाही असेच वाटत होते. आम्ही तिला सांगितले की तुझा नवरा लवकर बरा व्हावा यासाठी देवाची प्रार्थना कर. माझ्या जावयाच्या दीर्घ आयुष्यासाठी मी पंडितजींना बोलावून हवन केले होते आणि जेव्हा मी माझ्या मुलीला पल्लवीला हे सांगितले तेव्हा माझे म्हणणे ऐकून ती लगेचच आमच्या घरी आली आणि रागाने म्हणाली की मी त्याला मारण्याच्या तयारीत आहे आणि तुम्ही त्याच्या आरोग्यासाठी प्रार्थना करत आहात. पल्लवीच्या तोंडून हे सत्य ऐकून आम्हाला आश्चर्य वाटले. तिने सांगितले की मी माझ्या पतीला स्लो पॉयझन देत आहे जेणेकरून तो आजारी पडेल आणि लवकरात लवकर हे जग सोडून जाईल आणि मग सर्व संपत्ती माझी होईल आणि मी माझ्या आवडीच्या मुलाशी लग्न करेल आणि आनंदी जीवन जगेल. मी म्हणालो की तो तुझ्यावर खूप प्रेम करतो, तरीही तू त्याच्यासोबत असे वाईट करतेस. त्यावर पल्लवी म्हणाली की पण तो तर म्हातारा आहे, मी माझे संपूर्ण आयुष्य त्याच्यासोबत घालवू शकत नाही. मी हे एक वर्ष कसे घालवले माझे मलाच माहीत आहे. तुम्हा लोकांना असं वाटतंय का की मी माझं संपूर्ण आयुष्य एका वृद्ध माणसासोबत घालवावे? आम्ही आमच्या मुलीला समजवण्याचा प्रयत्न करत होतो की तो कसाही असला तरी तो तुझ्यावर खूप प्रेम करतो आणि तू अशी वाईट कृत्य केलीस. पण पल्लवी काहीही समजून घ्यायला तयारच नव्हती. आणि दुर्दैव हे की दीपकने आमचे हे सर्व बोलणे ऐकले. त्या बिचाऱ्याला कदाचित एक दोन महिन्यांनी हे जग सोडायचे होते, पण हे सत्य ऐकून त्याने त्याच क्षणी हे जग सोडले. आमची हकीकत ऐकून त्याला हृदयविकाराचा झटका आला होता. निघताना त्याने एवढेच सांगितले की तुम्ही माझ्यासोबत चांगले केले नाही. पल्लवी, मी तुझ्यावर जीवापाड प्रेम केले आणि त्या बदल्यात तू माझा इतका तिरस्कार केलास की तू माझ्या जीवावरच उठली. तू माझ्यासोबत जे काही केलं आता त्याचा न्याय फक्त देवच करेल. पण त्याचे शाप ऐकूनही पल्लवीने त्याची पर्वा केली नाही. दीपकचा मृत्यू होताच संपूर्ण मालमत्ता पल्लवीच्या नावावर आली.
आता आम्हाला संपत्तीची कमतरता नव्हती, पण आमच्या अंतःकरणाला आतून शांतता मिळत नव्हती. माझी मुलगी पल्लवी हिने दीपकवर खूप अन्याय केला होता, पण त्यासाठी आम्ही तिला स्वतःला जबाबदार धरले. कदाचित आमच्या पालनपोषणात काहीतरी कमतरता राहिली असावी की पल्लवीने एवढे वाईट कृत्य केले होते. तिने सहा महिने वाट पाहिली, त्यानंतर तिने तुझ्याशी लग्न केले. तिला तिच्या कृत्याची अशी शिक्षा मिळेल हे आम्हाला माहीत नव्हते. देवाने पल्लवीला दीपक सोबत केलेल्या वाईट कृत्याची शिक्षा दिली आहे. आता तिची अवस्था अशी झाली आहे की तिचा मृतदेह सडायला लागला आहे. संपूर्ण खोलीत दुर्गंधी पसरली आहे आणि कोणीही तिच्या जवळ जायला तयार नाही. माझ्या सासू सासऱ्यांनी सांगितले की तिला कधीच देव आठवला नाही, मग त्या रात्री ती देवाच्या चरणी कशी पोहोचली? ती कदाचित देवाकडे तिच्या पापांची क्षमा मागण्यासाठी गेली असेल, जेणेकरून ती आपले उरलेले आयुष्य तुझ्यासोबत आनंदाने घालवेल आणि तिने केलेल्या पापांची देवाकडे क्षमा मागेल, असाच विचार तिने केला असावा. त्यामुळे ती देवाच्या चरणी डोके ठेवून बसली. पण देवाने तिला त्याच क्षणी स्वतःकडे बोलावले, कारण तिने फार मोठे पाप केले होते. हे सगळं कळूनही मला माझ्या बायकोला शेवटचं बघायचं होतं. तिला पाहण्यासाठी मी खोलीत पाऊल टाकले आणि माझी नजर पल्लवीवर पडताच मला स्वतःलाच वाईट वाटले की मी तिला शेवटच्या वेळी बघण्याचे का ठरवले होते. मी तिला बघायला नको होते, कारण तिचं ते भयानक रूप माझ्या डोळ्यात स्थिरावलं होतं. तिला बघून आज या जगात त्या परमेश्वराचा न्याय झाल्यासारखं वाटत होते. तिचे आई वडील आता खूप दुःखी झाले होते. ते म्हणाले की ती व्यक्ती खूप छान होती, आम्ही त्याला मनापासून स्वीकारले, पण आमच्या मुलीने त्याच्यासोबत चांगले केले नाही. कधी कधी मला प्रश्न पडतो की माझ्या बायकोने जे काही केले ते योग्य की अयोग्य. जर तिला ती व्यक्ती आवडलीच नव्हती, मग तिने त्याच क्षणी त्याला नकार द्यायला हवा होता. निदान त्या व्यक्तीचा जीवही वाचला असता. आता मी माझ्या पत्नीसाठी दररोज प्रा- देवाकडे प्रार्थना करतो, जेणेकरून ती मेल्यानंतर देवाने तिला क्षमा करावी. मी तिला माझी पत्नी म्हणून मनापासून स्वीकारले. अग्निसमोर सात फेरे घेतले. त्यावेळी मला तिच्या कोणत्याही पापाची जाणीव नव्हती. कदाचित तिलाही तिची सर्व वाईट कृत्य विसरून चांगले जीवन जगायचे होते. तिला चांगली व्यक्ती व्हायचे होते, पण तिने केलेल्या पापाची शिक्षा तिला या जगातच भोगावी लागली. देवाच्या काठीमध्ये आवाज असतो हे नक्की आहे. तर मित्रांनो, कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.